भर पावसात गाजली निलेश सांबरेंची सभा. जिजाऊ विकास पार्टी कडवं आव्हान देणार का? प्रचार यंत्रणेत निलेश सांबरेंची आघाडी. भिवंडी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शहापूर विधानसभेत जिजाऊ संघटनेच्या वतीनं गोठेघर येथील साई भगवान लॉन्सवर भिवंडी लोकसभेचे इच्छुक उमेदवार निलेश सांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता संवाद सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. निलेश सांबरे यांनी जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षात संपूर्ण कोकण विभागात केलेल्या सामाजिक कार्याची फलनिष्पत्ती या सभेतील सहभागावरून दिसून आली. शहापूर तालुक्यात आजही आरोग्य, शिक्षण, रोजगार, रस्ते आणि त्याचबरोबर महिलांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. विकासापासून हा तालुका अद्यापही दूरच आहे. या निसर्ग संपन्नतेने नटलेल्या तालुक्याचं इथल्या लोकप्रतिनिधींना सोनं करता आलं असतं, मात्र ती दूरदृष्टी आणि इच्छाशक्तीच त्यांच्यात नसल्याने आजही हा शहापूर तालुका भकास असल्याचं मत निलेश सांबरे यांनी यावेळी व्यक्त केलं. अद्यापही येथील अनेक आदिवासी पाड्यांवर वीज नाही. पिण्याच्या पाण्यासाठी मैलोनमैल पायपीट करावी लागते. जेव्हा जोरदार पाऊस होतो तेव्हा विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. जास्त जोरदार पाऊस झाला तर रस्ताच नसल्याने विद्यार्थ्यांची शाळाही बुडते. भाजीपाला आणि दूध विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचा रोजगारही बुडतो. उपजिल्हा रुग्णालय असूनही येथे एखाद्या शस्त्रक्रियेसाठी आजही तेथील रुग्णांना ठाणे, मुंबई येथे धाव घ्यावी लागते. रस्ता नसल्यामुळे येथील रुग्णांना जंगलातून, नदी ओढ्यांतून रुग्णालयाचा खडतर प्रवास करावा लागतो. रस्त्याअभावी गर्भवती महिलांची वाटेतच प्रसूती होण्याच्या गंभीर घटनाही यापूर्वी घडल्या आहेत. पण इथल्या सत्ताधाऱ्यांनी इतक्या वर्षात या भागासाठी काय केलं, असा सवाल उपस्थित करत सांबरेंनी टीकेची झोड उठवली. तालुक्यामध्ये उद्योगधंद्यांचं नियोजन नसल्याने इथल्या तरुणांना बेरोजगारीला सामोरं जावं लागत आहे. सुशिक्षित असूनही अनेक तरुण मोलमजुरी करून आपला घरगाडा हाकत आहेत. शेतकऱ्यांच्या समस्याही दिवसेंदिवस वाढत आहेत.
रेल्वेची सुविधा असूनही मागील 10 वर्षापासून एकही रेल्वेची फेरी न वाढल्याने व उशिराच्या रेल्वे फेऱ्यांमुळे नागरिकांचं नुकसान होत आहे. रेल्वे स्थानकांवर असलेल्या गैरसोयी अजूनही संपत नाहीत. मग ही लोक कुठल्या तोंडानं मत मागण्यासाठी आपल्यासमोर उभी राहतात, हा प्रश्न आता प्रत्येकाने त्यांना विचारला पाहिजे. ही भीषण परिस्थिती बदलण्यासाठीच आता तुम्हाला आम्हाला परिवर्तन घडवायचं आहे, असं सांगत उपस्थितांना जागरूक राहून मतदान करण्याचं आवाहन केलं. जिजाऊतर्फे केलेल्या कार्याचा आढावा देत आदिवासी भागातील नागरिकांचं जीवनमान सुधारण्यासाठी मला आणखी भरीव आणि ठोस काम करायचं आहे, म्हणून आपण खासदार होण्यासाठी इच्छुक आहोत. इतरांप्रमाणे आपल्याला पैसे कमावण्यासाठी, आपलं दुकान चालवण्यासाठी खासदार व्हायचं नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांचा समाचार घेतला. संपूर्ण महाराष्ट्रात आपण सर्वाधिक मतांनी नक्कीच विजयी होऊ, असा विश्वासही निलेश सांबरे यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, शाखाध्यक्ष, शाखा पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जिजाऊ संघटनेच्या सर्व सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला बचत गट, महिला मंडळ यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. अगदी तळागाळातील सर्व समाजांचा, वयस्क, तरुण आणि विशेष करून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता निलेश सांबरे यांनी चांगलंच आव्हान उभं केलं आहे, असं चित्र दिसत आहे. परवाचा पावसात झालेला मेळावा शरद पवारांच्या मेळाव्याची आठवण देणारा ठरला, अशी चर्चा उपस्थितांमध्ये होती. सोशल मीडियासह प्रत्यक्ष प्रचार यंत्रणेतही जिजाऊ विकास पार्टी वरचढ ठरत आहे. गेल्या 15 वर्षांच्या कार्याच्या बळावर निलेश सांबरे किती मतांचं दान आपल्या पदरात पाडून घेणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.